नमस्कार, मी Mangal Telore. मी आता तुम्हाला दाखवणार आहे चार्जिंगवरची चूल. आता बघा, मी तुम्हाला चार्जिंग करून दाखवते याला. हे बघा, आता इथं हे लावायचं. आता ही लाल लाईट लागली म्हणजे चार्जिंग चालू झाले. आता आपल्याला जेव्हा नको असेल तेव्हा ही पिन काढून टाकायची. आता हे बटन आहे, हे आपण हे चालू करायचं, मग फॅन चालू होतो. त्याच्यानंतर आपल्याला कमी जास्त करायचं, हेच बटन दाबायचं. आणि हे जे आहे हे इथं आता आपण जाळ केल्याच्यानंतर राख होते, तर ती राख याच्यामध्ये पाडण्यासाठी हे असं दाबायचं. याच्यामध्ये कोळसा किंवा लाकूड टाकायचं आणि ते पेटवायचं. आता मी याच्यामध्ये कोळसा टाकते, त्यानंतर तुम्हाला पेटून दाखवते. हे बघा, आता मी याच्यामध्ये हे सगळे कोळसे टाकलेत. आता आपण हे पेटवूया. आता आपण ही चूल पेटवलेली आहे. आता आपण काय करूया, याच्यावरती मका भाजून घेऊ. हे बघा, आता हे जो मका आहे हा याच्यावरती खूप खायला मस्त लागतो चुलीवरचा मका. आता आपण असं शेगडीवर तर नाही भाजू शकत, त्यासाठी आपल्याला मका, वांगे, टॅमॅटो, बटाटे वगैरे याच्यावरती भाजता येतात. आता गॅसवरती कसं वांगे जर भाजले तर वांग्याचा कचरा गॅसमध्ये आतमध्ये जातो, तसं याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मस्त एकदम चुलीचं आपण काहीतरी खाल्ल्यासारखं, चुलीवरती खाल्ल्यासारखं वाटतं, चुलीवरचं जेवण खाल्ल्यासारखं. आता ही वांगी पण मी तुम्हाला भाजून दाखवते. याच्यामध्ये वांगे पण एकदम मस्त खरपूस भाजतात. बघा, आता आपण हे मका पण भाजू शकतो, वांगे पण भाजता येतात. धूर पण होत नाही. कधी जर आपला सिलेंडरची टाकी संपली तर पटकन आपल्याला अर्जंटमध्ये मग ही चूल कामाला येते. त्यासाठी याला चार्जिंग करून ठेवायची. आता हे भाजते तोपर्यंत मी तुम्हाला याची माहिती देते. तुम्हाला जर हे आवडलं असेल किंवा तुम्हाला मागवायचं असेल, तुम्हाला मी खालती नंबर देते, तुम्ही यांना फोन करून ऑर्डर करू शकता. बघा, ते भाजून झालेले आहे. हे बघा किती मस्त भाजले बघा. आता हे आपले वांगे, हे बघा किती छान वांगे भाजलेत. बघा, गावच्या चुलीमध्ये भाजल्यासारखे वाटतं त्यांना. आपण गावी असंच चुलीवरती भाजतो ना. हे बघा, आता हे बंद केले मी. आता आपल्याला याच्यात राख पाडायची असेल त्याच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि हे पाडायचं त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये जास्त राख झालेली नाही, जास्त राख झाल्याच्या नंतर ते हे होते. आता बघा, आपली ही शेगडी एकदा चार्जिंग केली ना की 3-4 दिवस ती चालते. तुम्ही ही शेगडी पिकनिकला किंवा फिरायला जाताना घेऊन जाऊ शकता, कारण ती छोटी जागा लागते त्याला, जास्त काही मोठी जागा लागत नाही. जर आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की ही चूल तुम्हाला कशी वाटली आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच अनेक वेगवेगळ्या नवीन नवीन वस्तू आणून तुम्हाला दाखवेन. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.